राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. राष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी दिल्या जनतेला गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. रेल्वे संदर्भात विविध कामांकरिता परवानगी पद्धत आता ऑनलाईन. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण आज नांदेडमध्ये. ऑटो ट्रकच्या धडकेत दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू. जनावरांसाठी त्वरित चारा छावण्या उभारा. विभागीय आयुक्त उमाकांत दांगट यांच्याकडे कृषी परिषदेची मागणी. आता बातमीपत्र विस्ताराने. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटवरून गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या आहेत. महाराष्ट्रातील जनतेला गुढीपाडव्याच्या शुभेच्छा असे पंतप्रधान मोदींनी ट्विटमध्ये म्हटले आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनीही ट्विटवरून गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या आहेत. पंतप्रधान मोदी त्यांच्या शुभेच्छाच्या ट्विटमध्ये महाराष्ट्राचा उल्लेख करून महाराष्ट्रातील माझ्या मित्रपरिवाराला शुभेच्छा असं म्हटलं आहे. चैत्र हा मराठी महिन्यातील पहिला महिना. चैत्राच्या महिन्याचा पहिला दिवस म्हणजेच नववर्षाचा पहिला दिवस. आज दारोदारी गुढी उभारून ह्या नवीन सुरू होणाऱ्या वर्षाचे स्वागत केले जाते. गुढीपाडवा सण साजरा करण्याची महाराष्ट्रात मोठी परंपरा आहे. दरम्यान पंतप्रधान मोदी आणि राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी नवरोज आणि उघडीच्याही शुभेच्छा दिल्या आहेत. विविध विकास कामाकरिता रेल्वे रुळाखालून वायर टाकणे, पाईपलाईन टाकणे, रस्ता टाकणे आणि इतर कामाकरिता रेल्वे विभागाची परवानगी घ्यावी लागते. आतापर्यंत विविध शासकीय, निमशासकीय आणि खाजगी व्यक्तींना रेल्वे कार्यालयात येऊन परवानगीकरिता लेखी अर्ज करावा लागत असे. दिनांक 1 एप्रिल पासून रेल्वे विभागाने ही पद्धत बदलून ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा सुरू केली आहे. त्यामुळे आता अशा कामांकरिता रेल्वे कार्यालयात जाण्याची गरज नाही. या ऑनलाईन पद्धतीमुळे नागरिकांना चांगल्या प्रकारे सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्यामुळे नागरिकांची होणारी तारांबळ यामुळे दूर होणार आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदाची सूत्रे स्वीकारल्यानंतर खासदार अशोक चव्हाण आज नांदेड दौऱ्यावर येत आहेत. काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदाची सूत्रे स्वीकारल्यानंतर खासदार अशोक चव्हाण यांचा 21, 22, 23 रोजी नांदेडमध्ये मुक्काम आहे. या 3 दिवसाच्या दौऱ्यात खासदार अशोक चव्हाण यांचे भरगच्च कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे, अशी माहिती जिल्हा काँग्रेसचे प्रवक्ते संतोष पांडागळे यांनी दिली आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
हापूस आंब्याचा आमरस खा आणि गुढीपाडवा साजरा करा.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा 100% नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण: Flower and Flowers, shop number G2, Centre Point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक 02462245656, 9423785456, 7350625656.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल. आता जुनाट व असाध्य रोगांना करा बाय बाय. डॉक्टर संतोष कुमार स्वामी यांच्या आरोग्य संपदा होमिओपॅथी क्लिनिकने खऱ्या अर्थाने आरोग्य संपदा मिळवा. डॉक्टर स्वामी यांच्या अभ्यासपूर्ण ज्ञानाचा फायदा दिल्ली, पंजाब, राजस्थान अशा अनेक राज्यात यांचा परिसंवाद लोकांनी मिळविला. आता आपणही मिळवूया.
दिनांक 22/3/2015 रविवारी यादव आहिर मंडळ मारवाडी धर्मशाळेच्या पाठीमागे वजिराबाद नांदेड यांच्या व आरोग्य संपदा होमिओपॅथिक क्लिनिक वजिराबाद नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य आयुर्वेदिक होमिओपॅथिक तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव Flower and Flowers, Centre Point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. ट्रकने ऑटोला दिलेल्या धडकेमध्ये दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला तर तिघे जण जखमी झाले आहेत. ही घटना शुक्रवारी दिनांक 20 मार्च रोजी दुपारी 2:30च्या सुमारास किनवट तालुक्यातील सारखणी येथे घडली. किनवट तालुक्यातील राजगड येथील संत सखाराम महाराज माध्यमिक विद्यालयाचे 10वीचे परीक्षा केंद्र साखरणी येथे आहे. शुक्रवारी परीक्षा संपल्यानंतर संतोष नागोराव कदम, करण बालाजी गायकवाड हे MS 26 AC 4733 क्रमांकाच्या ॲपे ऑटोत येत होते. किनवट तालुक्यातील साखरणी फाट्याजवळ भरधाव वेगात येणाऱ्या CD 15 AC 06 क्रमांकाच्या ट्रकने ॲपे ऑटोस धडक दिली. यात संतोष नागोराव कदम या विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झाला, तर करण बालाजी गायकवाड याचा माहूर येथील रुग्णालयात उपचार सुरू असताना मृत्यू झाला. या अपघातामध्ये सुरेखा गेमसिंग राठोड, मनीषा विजय पवार, विशाल राठोड हे जखमी झाले आहेत.
जिल्ह्यातील जनावरांसाठी त्वरित चारा छावण्या उभ्या करून जनावरांना चारा उपलब्ध करून देण्याची मागणी विभागीय आयुक्त उमाकांत दांगट यांच्याकडे पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कृषी परिषद नांदेडच्या वतीने करण्यात आली आहे. नांदेड येथील शासकीय विश्रामगृह येथे विभागीय आयुक्त आले असता त्यांना निवेदन देण्यात आले. जिल्ह्यातील सततच्या दुष्काळ, अवकाळी पाऊस, गारपीट यामुळे शेतकऱ्यांचा चारा पिकाचे मोठे नुकसान झाले. काही भागात तर कमी पावसाअभावी चारा पिकाचे उत्पादन झाले नाही. पोटच्या लेकराप्रमाणे जनावरांना चारा व पाण्याअभावी होत असलेले हाल पाहून शेतकरी बंधू मानसिकदृष्ट्या खचून जात आहेत. याबाबत शेतकऱ्यांच्या जनावरांचा चारा उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हा प्रशासनाला चारा छावण्याबाबत त्वरित उपाययोजना करण्यास सांगण्याचे आश्वासन जिल्हाध्यक्ष भागवत देवसरकर यांना यावेळी विभागीय आयुक्त उमाकांत दाटंग यांनी दिला आहे. महानगर अध्यक्ष ND Patil, परभणीचे आतिश गरड, प्रशांत अंबादास, मुंजाजी लांगे, सुनील भोसले, विष्णुकांत कदम यांच्यासह अनेकांची यावेळी उपस्थिती होती. आज असणारे काही वाढदिवस: प्रशांत वाघेकर, राजेश वाकोडे, गौतम नागडा, नीरज ग्रग, योगेश सोनवणे, स्नेहा लालवानी, संदेश अवसरकर, बंटी खालसा या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. राष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी दिल्या जनतेला गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. रेल्वे संदर्भात विविध कामांकरिता परवानगी पद्धत आता ऑनलाईन. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण आज नांदेडमध्ये. ऑटो ट्रकच्या धडकेत 2 विद्यार्थ्यांचा मृत्यू. जनावरांसाठी त्वरित चारा छावण्या उभारा. विभागीय आयुक्त उमाकांत दाटंग यांच्याकडे कृषी परिषदेची मागणी. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.